Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर मागच्या सरकारमध्ये जे भाजप नेते मंत्री होते त्यातल्या काही नेत्यांना फडणवीसांनी डच्चू दिला. फडणवीसांच्याच पाठोपाठ एकनाथ शिंदे यांनी सुद्धा शिवसेनेच्या काही नेत्यांचं मंत्रिपद हे कापलं, त्यांचा पत्ता कट केला. परंतु तरीसुद्धा chhagan bhujbal यांना मंत्रिपद मिळालं नाही याची जितकी चर्चा होते तितकी चर्चा ही भाजप किंवा शिवसेनेच्या डावललेल्या नेत्यांची सुद्धा होत नाहीये. याचं कारण अजितदादांनी chhagan bhujbal यांचा पत्ता कट केला अशी चर्चा समाजमाध्यमावरती सुरू झाली आणि दुसरीकडे chhagan bhujbal यांनी उघडपणे पक्षाच्या विरोधात किंवा अजितदादांच्या निर्णयाच्या विरोधात भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळं आता यावरून चर्चा सुरू झालेली आहे आणि छगन भुजबळांचा पत्ता कापताना अजितदादांनी सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदाची संधी दिली आणि त्यांना मंत्रिपद केल्यानंतर सुद्धा त्यांना अत्यंत महत्त्वाचं खातं म्हणजे कृषी खातं देण्यात आलं. त्यामुळं अजितदादा हे आता chhagan bhujbal यांचे पक्षामध्ये पंख छाटतायत का अशाबद्दलची चर्चा सुरू झाली आणि भुजबळांच्या राजकारणाला कोकाटेंचा पर्याय निर्माण केला जातोय का नाशिकमध्ये अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. परंतु तरी सुद्धा अजितदादा हे छगन भुजबळांचा पत्ता का कट करू पाहतायत आणि माणिकराव कोकाटे यांना राजकीय ताकद देण्यामागचं अजित पवारांचा नवा प्लॅन नेमका काय आहे हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर भुजबळांना डावलून कोकाटेंना ताकद देण्याचं अजित पवार यांचं पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे अजित पवारांनी निवडणुकीनंतर निकालानंतर मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर खेळलेलं मराठा कार्ड. भुजबळांचं राजकारण हे ओबीसी राजकारण आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेला त्यांनी विरोध केलेला होता आणि एक प्रकारे मराठा विरुद्ध ओबीसी असा काहीसा सुप्त राजकीय संघर्ष हा नाशिकच्या राजकारणामध्ये कायमचा राहिलेला आहे आणि याच राजकारणाला चुचकारण्याचं काम हे अजित पवार यांनी केल्याचं सांगितलं जात आहे. कारण भुजबळांना नाकारून माणिकराव कोकाटे यांच्यासारख्या मराठा आमदाराला थेट कृषी खातं हे अजितदादांनी बहाल केलेलं आहे. त्यामुळं भुजबळांना नाकारून कोकाट्यांना संधी देणं हे अजितदादांचं मराठा कार्ड खेळणं हे एक प्रकारचं दर्शवतं. दुसरं म्हणजे भुजबळांच्या ओबीसी राजकारणाला पर्याय. भुजबळ यांचं जे राजकारण आहे ते ओबीसी राजकारण आहे. त्यांनी यापूर्वी बाळासाहेबांच्या सोबत असताना घेतलेली भूमिका असेल किंवा आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या विरोधात घेतलेली भूमिका असेल, अनेकदा त्यांनी महायुती किंवा स्वतःचा राष्ट्रवादी पक्ष या पक्षाच्या विरोधात जाऊन सुद्धा त्यांची भूमिकाही स्पष्ट केलेली आहे. त्यामुळं त्यांचं जे मर्यादित ओबीसी राजकारण आहे त्याला सुद्धा ब्रेक लावण्याचं काम हे अजित पवार करतायत आणि त्याच माध्यमातून त्यांनी त्यांना मंत्रिपद नाकारून माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदाची शपथ दिल्याचं किंवा त्यांना संधी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांच्यावरती एक हल्ला हे chhagan bhujbal करत होते त्यावेळेला राष्ट्रवादी किंवा अजितदादा पवार यांच्याकडून मात्र उत्तर सावधपणे देण्यात आली किंवा काही प्रमाणात अजितदादांनी छगन भुजबळांच्या त्या भूमिकेवरती बोलणं टाळल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. त्यामुळे सामाजिक समीकरण, मराठा विरुद्ध ओबीसी या सगळ्या गोष्टींचा विचार हा अजितदादांनी आगामी नाशिकच्या राजकारणामध्ये केलेला दिसतो. नाशिकमध्ये 7 आमदार हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे निवडून आलेले आहे. त्यामुळं मराठा कार्ड किंवा ओबीसी राजकारणाला पर्याय किंवा chhagan bhujbal यांना पर्याय म्हणून माणिकराव कोकाटे यांना पुढे आणण्याचं काम हे अजित पवारांकडून केलं जात आहे का, अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. लोकसभा निवडणूक पार पडलेली होती आणि त्या निवडणुकीमध्ये सुहास कांदे यांनी chhagan bhujbal हे तुतारीचं म्हणजे भास्कर भगरे यांचं काम करत असल्याचं आरोप केलेला होता आणि त्यावेळेला भारती पवार या दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या कमळ या चिन्हावरती लढलेल्या होत्या. अर्थात त्या त्यानंतर पराभूत झाल्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सुहास कांदे यांच्या विरोधामध्ये chhagan bhujbal यांनी त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांना अपक्ष उभं केलं आणि त्यांच्यासाठी काम सुद्धा chhagan bhujbal यांनी केलेलं होतं. त्यामुळे भाजप आणि शिवसेना महायुतीतले दोन सहकारी पक्ष, घटक पक्ष जर नाराज असतील तर अशा व्यक्तीला आपण मंत्रिमंडळात स्थान देऊ नये असा सुद्धा विचार हा अजित पवार यांनी केलेला असावा. म्हणूनच सुद्धा महायुतीमध्ये आपल्या पक्षाची किंवा आपली राष्ट्रवादीची अडचण होऊ नये म्हणून सुद्धा chhagan bhujbal यांना अजितदादांनी घेणं टाळलेलं असावं. आता माणिकराव कोकाटे यांना मराठा चेहरा म्हणून पुढे केलाच केला, पण त्यामागे सुद्धा अजितदादांनी कोकाटेंना कृषी खातं दिलेलं आहे. आता कृषी खातं देण्याचं कारण सुद्धा अजितदादा यांचं विशेष आहे, कारण लोकसभा निवडणूक जेव्हा पार पडली त्यावेळेला नाशिकमध्ये एका सभेत बोलताना अजित पवारांनी म्हटलं होतं की कांद्याने आमचं कंबरडं मोडलं, म्हणजे लोकसभेचा जसा निकाल आला त्यावरून सुद्धा त्यांनी तसं वक्तव्य केलेलं होतं. आणि आता हे कृषी खातं थेट नाशिकमध्ये कोकाटेंकडे गेलेलं आहे. त्यामुळं कांदा असेल, द्राक्ष असेल किंवा ऊस असेल, अशा पद्धतीचा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये मराठा नेत्याकडे कृषी खातं देऊन अजितदादांनी एक प्रकारे शेतकऱ्यांना सुद्धा चुचकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे आपण बघितले अजितदादा यांचं नवं राजकारण किंवा नवी त्यांची रणनीती. परंतु ज्या वेळेला माणिकराव कोकाटे हे मंत्री झाले आणि त्यांचा नागरी सत्कार हा नाशिकमध्ये करण्यात आला त्यावेळेला chhagan bhujbal यांच्या विरोधात जे पराभूत झाले माणिकराव शिंदे येवला विधानसभा मतदारसंघातून, ते त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत कोकाटे यांच्याकडे पोहोचलेले होते आणि त्यावेळेला दोन्ही नेत्यांनी सुद्धा चर्चा केल्याचं पाहायला मिळालं. जे कोकाटेंच्या स्वागताचे बॅनर लागले, इंटरेस्टिंगली त्या बॅनरवरती chhagan bhujbal जे राष्ट्रवादीचे नेते अजून तरी आहे त्यांचा फोटो मात्र तिथे नव्हता आणि दुसरीकडे शिवसेनेचे नांदगावचे आमदार सुहास कांदे यांचा फोटो मात्र त्या बॅनरवरती लागलेला होता. त्यामुळे सुद्धा नाशिकमध्ये भुजबळांना कॉर्नर करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीकडून केला जातोय का, असा सुद्धा प्रश्न तिथे उपस्थित होतोय. आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी नाशिकमध्ये भुजबळांच्या राजकारणाला विरोध केलेला होता ते सगळे नेते कोकाटेंना जाऊन भेटतात आणि एक प्रकारे भुजबळ यांच्या विरोधामध्ये राजकीय ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्यालाच बळ देण्याचे प्रयत्न हे अजित पवार करतायत का, या वक्तव्याला किंवा या चर्चेला सुद्धा शंका घेण्याचं कारण असं आहे, कारण ज्या पद्धतीने chhagan bhujbal हे पक्षाच्या लाईनवरती टीका करतायत त्यांना सुद्धा अजितदादा हे उत्तर देताना आपल्याला पाहायला मिळतंय. आता माणिकराव शिंदे आणि माणिकराव कोकाटे हे ज्यावेळेला एका नागरी सत्कार सोहळ्यामध्ये एकत्र आले, ज्यावेळेला कोकाटे यांचा सत्कार केला जात होता त्यावेळेला दोन्ही नेत्यांनी chhagan bhujbal यांच्यावरती टीका केलेली आहे. तर सुरुवातीला आपण बघूयात की माणिकराव कोकाटे काय म्हणाले. माणिकराव कोकाटे म्हणाले की भुजबळांनी मंत्री व्हावं की नाही हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, मला वाटतं त्यांनी तर पंतप्रधान व्हावं, आता त्यांनी काही काळ शांत राहावं, मंत्रिमंडळात जागा निर्माण झाल्यावर त्यांना स्थान मिळावं.
एक प्रकारे ते भुजबळांची खिल्ली उडवण्याचं काम करतायत आणि त्यांच्यावरती टीका सुद्धा करतायत की त्यांनी आगामी काळामध्ये शांत राहावं. आणि दुसरीकडे माणिकराव कोकाटे माणिकराव शिंदे जे कोकाटेंचं स्वागत किंवा सत्कार करण्यासाठी तिथे पोहोचलेले होते, ते म्हणतात की सरकार येऊनही सरकारमध्ये मंत्रिपद न मिळणे हा भुजबळांचा मोठा अपमान आहे. एक प्रकारे त्यांनी उपरोधिक टोला सुद्धा भुजबळांना लगावलेला आहे. आणि ज्या वेळेला हे दोन माणिकराव नाशिकचे एका मंचावरती येतात तेव्हा सुद्धा chhagan bhujbal यांच्या आगामी राजकारणाचं आता काय होणार याबद्दलची चर्चा सुरू होते. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.